Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. छत्रपती संभाजीनगर शहरात पतंग तयार करणारे कारागीर पतंग बनविण्यामध्ये व्यस्त आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील पतंगाला निजामाबादमध्ये मागणी असते, मात्र यंदा उत्तर प्रदेश लखनौ येथून आलेल्या डुम्मीची त्यांना जबरदस्त स्पर्धा करावी लागत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वत्र पतंग महोत्सव साजरा केला जातो. सध्या पतंग बनविण्यासाठी लागणारे साहित्य महाग झाले असून त्यामुळे 2 ते 3 रुपयांनी पतंगाचे दर वाढले आहेत. सध्या बाजारपेठेमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या पतंगांना चांगली मागणी आहे. शहरात हवेचा दबाव कमी असल्यामुळे यामुळे येथे पातळ दोरा कामठी लावलेले पतंग जास्त विक्री होतात. यात पतंगाच्या चारी बाजूने कडेला दोर भरलेला असतो. ही छत्रपती संभाजीनगरमधली कारागिरांनी बनविलेली पतंगाची खासियत आहे. दगडाने ठेचून एका तरुणीची हत्या करण्यात आल्याची घटना 2 दिवसापूर्वी यवतमाळच्या मदनी घाटातील एका जंगलामध्ये उघडकीस आली होती. धनश्री पेटकर असे हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. या घटनेचा उलगडा करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. प्रमोद कोदाने असे गजाआड करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. प्रमोद या आरोपीच्या दुचाकीची धनश्री हिच्या दुचाकीला धडक लागली होती. दरम्यान धनश्रीने आरडाओरडा केल्यानंतर नागरिकांनी त्याला चोप दिला होता. त्याचाच वचपा काढत प्रमोदने धनश्रीची दगडाने ठेचून हत्या केल्याची कबुली त्याने पोलिसांकडे दिली, अशी माहिती पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे. उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्याचा फोन मंगळवारी मध्यरात्री खणखणला. समोरच्याने कल्याण पोलीस स्टेशन उघडून देणार असल्याचं सांगत एकच धावपळ सुरू झाली आहे. रेल्वे पोलिसांनी रेल्वे स्थानक तपासले, मात्र बॉम्ब कुठेच न मिळून आल्यानंतर ही अफवा असल्याचं सिद्ध झालंय. अखेर या प्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घाटे रुग्णालयातील परिचारिकेचे नोव्हेंबरचे वेतन अद्याप मिळाले नाही, त्यामुळे शासकीय परिचारिका संघटनेने आज काम बंद इशारा दिला आहे. घाटी कर्करोग आणि सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल येथे 1300 परिचारिका रुग्णसेवेचे कार्य करतात. दर महिन्याच्या 5 तारखेला त्यांचे वेतन होते, परंतु यातील काही परिचारिकांना अजूनही वेतन मिळाले नाही. त्यामुळे या परिचारिकांनी आजपासून काम बंदचा इशारा दिलाय.
यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कापूस पिकाची लागवड करण्यात येते. यंदा उशिरा CCIची खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत, परंतु त्यापूर्वी बहुतांश शेतकऱ्यांनी आपला कापूस खाजगी व्यापाऱ्यांना विकला. जिल्ह्यात 16 तालुके असतात. CCIची केवळ 10 केंद्रे सुरू आहेत, त्यामुळे कापूस कुठे आणि कसा विक्री करावा असा पेच निर्माण झाला आहे. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात हा प्रश्न निकाली काढण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नवी मुंबईतील APMC बाजारात सध्या विविध प्रकारचे सफरचंद दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. सध्या बाजारात अफगाण सफरचंद दाखल झाले आहेत. मार्गशीर्ष महिना सुरू असल्याने या सफरचंदाला मोठी मागणी आहे. पहिल्यांदा या सफरचंदाचे भाव जास्त होते, मात्र आता दर कमी झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. तर किरकोळ बाजारामध्ये 120 ते 150 किलोने हे सफरचंद विकले जात आहेत. मात्र बाजारामध्ये खरेदीसाठी नागरिकांची गर्दी देखील असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. खरीप हंगामातील पिकांची काढणी केल्यानंतर आता शेतकरी रब्बी हंगामाकडे वळाला आहे. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात पेरणी केलेला मका पिकात सध्या हे डोलू लागला आहे. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात मका पिकाची लागवड केली आहे. या मका पिकावर सध्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे, त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झालाय. खरीप हंगामात शेतकऱ्यांचा झालेला खर्च देखील निघाला नाही, तो रब्बी हंगामात असलेली शेतकऱ्यांची आशाही निराशा ठरली की काय अशी परिस्थिती सध्या दिसून येत आहे. बहुचर्चित शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवाव्या अशी मागणी करत आज शक्तीपीठ महामार्ग शेत बचाव कृषी समितीकडून अकली चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रस्ता रोको आंदोलनात शेतकरी, विविध सामाजिक संघटना यांनी सहभागी होत शक्तीपीठ महामार्ग कडाडून विरोध दर्शवलाय. रस्ता रोको आंदोलनामुळे सांगली कोल्हापूर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी शक्तीपीठ महामार्ग रद्दच करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवाव्या यासाठी आमचा लढा सुरू राहील असे आंदोलकांनी स्पष्ट केलंय. मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं आहे. त्यामुळे छगन भुजबळ नाराज आहेत. मंत्रिमंडळात समावेश न केल्यानं भुजबळ हिवाळी अधिवेशन सोडून थेट नाशिकमध्ये दाखल झाल्यात.
या घटनेवरून भुजबळांचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. तसेच ठिकठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात निदर्शने देखील केल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ आज नाशिकमध्ये ओबीसींचा मेळावा होणार आहे. भुजबळ समर्थकांकडून थेट अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांना विश्वासघात केल्याचा बॅनर घेऊन समर्थक मेळाव्यासाठी दाखल झालेत. अनिल देशमुख यांच्यावरील कथित दगडफेकीच्या हल्ल्यानंतर काही मिनिटांनंतर अनिल देशमुख आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा काटेलोटचे भाजप उमेदवारांच्या भावासोबत आणखी एक वाद झाला होता. निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 18 नोव्हेंबर रोजी काटेलोट जवळ अनिल देशमुख यांच्यावर आणि त्यांच्या वाहनावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी पोलीस तपासात आता नवे खुलासे समोर आलेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.